राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स, आता बातमीपत्र विस्ताराने. गेली पाच वर्ष अविरत अखंडित फुलांची ऑनलाईन सेवा देणारी फ्लावर अँड फ्लावर्स या कंपनीने मैलाचा दगड ठरत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. तो म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट रोजी होणारे संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन. उद्योग श्री Shrikant Baheti यांनी नांदेडमध्ये पाच वर्षाखाली एक छोटेखानी फुलांचे दालन उभारले. एरवी रस्त्यावर विकणारी फुले काचेतील शोरूम मधून विकणे म्हणजे ही गोष्ट समाजासाठी हास्यास्पद होती, पण आज तागायत उद्योग श्री Shrikant Baheti यांनी फ्लावर अँड फ्लावर्सची सहावी शाखा स्थापन करून सिद्ध करून दाखवले की फुलांचा धंदा सुद्धा प्रोफेशनल बिझनेस होऊ शकतो. उद्या दिनांक तीस ऑगस्ट रोजी संगमनेर येथे चालू होत असलेल्या फ्लावर अँड फ्लावर्सच्या शाखेमध्ये सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामध्ये artificial flower, flower pot, packing material, dry stick, tables म्हणजे स्टोन, नॅचरल फ्लावर, विविध प्रकारचे bouquet, stage decoration, room decoration, car decoration, homemade chocolates या सेवांचा प्रामुख्याने समावेश आहे. नाशिक, पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात व हैदराबाद, कलकत्ता, दिल्लीसह संपूर्ण भारतात तसेच जगातील एकशे नव्वद देशांमध्ये बुके, चॉकलेट, टेडी, मिठाई, ग्रीटिंग कार्ड पाठवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर येथे फ्लावर अँड फ्लावरच्या शॉपमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. त्यामध्ये प्रमुख वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी हजर होते. नाशिकमध्ये आखाड्याच्या मिरवणुकींना सुरुवात झाली आहे. शाही स्नान मिरवणुकीला सुरुवात झाली. निर्वाणिनी, निर्मोहिनी आणि दिगंबर आणि आखाड्याच्या मिरवणुकींना सुरुवात झाली आहे. नाशिकमध्ये रामकुंडावर सकाळी सात वाजता निर्वाणी आखाड्याचं शाही स्नान झालं. या आखाड्याचे प्रमुख ज्ञानदास महाराज यांनी सर्वप्रथम रामकुंडावर स्नान केलं. परंपरेनुसार सर्वप्रथम शाही स्नान करण्याचा मान निर्वाणी आणि आखाड्याचा आहे. रामकुंडावर प्रथम मानाच्या निर्वाणी आखाड्याचं स्नान झालं. त्यानंतर दिगंबर आखाड्यातील साधूचं शाही साधूंचं शाही स्नान पार पडलं. दिगंबर आखाड्याच्या प्रमुख महाराजांना इतर साधूंनी खांद्यावर उचलून घेतलं आणि रामकुंडावर आणलं. पंचदशनाम आखाड्याला पहिल्या शाही स्नानाचा मान मिळालाय. हरिगिरी महाराजांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आवाहन आखाड्याचं शाही स्नान कुशावर्तावर पार पडलं. शाही स्नानाचा दुसरा मान आवाहन आखाड्याला मिळतो. शाही स्नानाचा तिसरा मान श्री पंचायती अग्नी आखाड्याला मिळाला. शाही स्नानाचा चौथा मान श्री पंचायती निरंजन आखाड्याला मिळाला.
शाही स्नानाचा पाचवा मान श्री पंचायती आनंद आखाड्याला मिळाला, तर पंचायती महानिर्वाण आखाड्याला शाही स्नानाचा सहावा मान मिळाला. नाशिकमध्ये शाही स्नानासाठी शाही मिरवणूक निघालेली पाहायला मिळते. या मिरवणुकीत साधू महंतांचा उत्साह पाहायला मिळतो. रथावरून साधूंची मिरवणूक काढण्यात आली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे अनुदान कमी पडणार नाही आणि वेळ पडल्यास कर्जही काढू, असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. ते अहमदनगरमध्ये बोलत होते. पावसाने पाठ फिरवल्यामुळे राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर होत चालली आहे. मुख्यमंत्री आज अहमदनगरमध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी अहमदनगरमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी आपल्या नियोजित दुष्काळी दौरा एक सप्टेंबरपासून करणार असल्याचं सांगितलं. मराठवाड्यासह इतर जिल्ह्यांमध्येही दुष्काळाची तीव्रता आहे, त्यामुळे सुरुवात मराठवाड्यापासून करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे अनुदान कमी पडणार नाही आणि वेळ पडल्यास कर्जही काढू, असं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्र सरकारने नवीन आलेल्या भारतीय पोलीस सेवेतील सात पोलीस अधिकाऱ्यांना नवीन नियुक्ती देण्यात आली आहे. सात पैकी चार अधिकारी मराठवाड्यात नियुक्त करण्यात आले आहेत. धर्माबाद उपविभागात महेंद्र पंडित यांनी नियुक्ती देण्यात आली आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाने शासन आदेश क्रमांक I P S pole एक क्रमांकाचे आदेश जारी केले आहेत. त्यात भारतीय पोलीस सेवेतील सात नवीन अधिकाऱ्यांना उपविभागात नियुक्ती देण्यात आली. त्यांच्या नवीन उपविभाग नियुक्तीसह त्यांनी आपले प्रशिक्षण कालावधी त्यांनी जेथे पूर्ण केला ती ठिकाणे कंसात दिली आहेत. या सात अधिकाऱ्यांमध्ये चार मराठवाड्यात नियुक्त करण्यात आले आहेत, तर उर्वरित तीन इतर महाराष्ट्रात नवीन नियुक्ती प्राप्त भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी असे आहेत. नांदेड जिल्ह्याच्या धर्माबाद पोलीस उपविभागात महेंद्र कमलाकर पंडित, चिन्मय सुरेश पंडित, रत्नागिरी जिल्ह्यात खेड उपविभागात हरिबालाजी, बीड जिल्ह्यात एन हरिबालाजी, बीड जिल्ह्यात माजलगाव उपविभाग पालघर उपविभाग हर्ष ए पोद्दार, औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर उपविभाग राज तिलक रोशन, उस्मानाबाद जिल्ह्यात तुळजापूर उपविभाग बच्चन सिंह, औरंगाबाद जिल्ह्यात पैठण उपविभाग प्रियंका नवनाथ भगत, उस्मानाबाद जिल्ह्यात उस्मानाबाद उपविभाग या सात नवीन अधिकाऱ्यांमध्ये एकमेव महिला अधिकारी प्रियंका भगत या आहेत. सिंहस्थ पर्णानिमित्त प्रथम शाही स्नान उर्वशी घाट नांदेड येथे पार पडले. यावेळी सिंहस्थ कुंभ पर्व समितीतर्फे गंगापूजन व गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार हेमंत पाटील, महापौर शैलजा स्वामी, किशोर स्वामी यांच्या हस्ते गंगापूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रवीण साले, असंधती पुरंदरे, दिलीप कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, शीतल खांडील, भास्कर डोईबळे, समितीचे अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट, संयोजक विक्रांत खेडकर, एकनाथ धमने, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री शशिकांत पाटील, महेश देबडवार, निलेश कुंदुरकर आदींनी श्रम घेतले. पुढील शाही स्नान तेरा सप्टेंबर रोजी असून या काळात गंगापूजन व महाप्रसाद, कीर्तन, प्रवचन यांचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट यांनी केले आहे. अखिल भारतीय ओबीसी महासंघाची किनवट विभागाची बैठक येथील शासकीय गृहात महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक साहेबराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी पार पडली. या बैठकीत दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे ओबीसी संदर्भातील विविध भागाला शासन दरबारी मांडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातून या धरणे आंदोलनात जास्तीत जास्त ओबीसी, एन टी, व्हीजेएनटी बांधवांनी उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आले. ओबीसीची जातनिहाय संपूर्ण मंडल आयोगाच्या शिफारशी, संपूर्ण फी माफी, शिष्यवृत्ती लागू करणे, क्रिमिलेयरची अट रद्द करणे याबाबतही चर्चा करण्यात आली. या मागण्यासंदर्भात महासंघ राज्य केंद्र स्तरावर आंदोलन उभारणार असल्याचे जाहीर करण्यात आले. या बैठकीत भोकर तालुका संघटकपदी भोई समाजाचे कार्यकर्ते मोहन श्रीकंठेवार, हिमायतनगर तालुका प्रमुखपदी आलेवार, उपतालुका प्रमुखपदी रमेश इंगळे, जिल्हा उपाध्यक्षपदी दिलीप गौंड, किनवट तालुका प्रमुखपदी विष्णू पडवळ, प्रमुखपदी शेषराव पांचाळ, त्याचसोबत अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष पदी राजकुमार यांची नियुक्ती करण्यात आली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. नाशिकमध्ये शाही स्नानानं कुंभमेळ्याला सुरुवात. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे अनुदान कमी पडणार नाही आणि वेळ पडल्यास कर्जही काढू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात सात नवीन I P S अधिकारी, नांदेडच्या धर्माबाद उपविभागात महेंद्र पंडित. सिंहस्थ कुंभपर्ण प्रथम शाही स्नान उर्वशी घाट येथे संपन्न, प्रचंड गर्दीत भाविकांनी केले स्नान. अखिल भारतीय ओबीसी महासंघाची किनवट विभागाची बैठक संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.